चित्रे मोजा व संख्या लिहा. आता या चित्रातले पोपट मोजूयात. एक, दोन, तीन, चार. उत्तर आले आहे चार. आता या चित्रात गाजर मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. उत्तर आले आहे सहा. टोप्या मोजूयात. एक, दोन, तीन. उत्तर आहे तीन. वा, केक. चला तर मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. केक आहेत सात. स्ट्रॉबेरी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. उत्तर आले आहे आठ. Gift box. चला तर मोजूयात. एक, दोन. म्हणून उत्तराच्या रकान्यात लिहूया दोन. चला आता गुलाबाची फुले मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. म्हणून उत्तर आले आहे नऊ. सूर्य. एक. उत्तर आले आहे एक. पुढचे चित्र आहे झाडे. चला मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच. म्हणून उत्तराच्या चौकोनात लिहूया पाच. असा सराव करत राहा.